आपली ही डोहाळ जेवणाची ज्वेलरी आहे. तर आपली ही डोहाळ जेवणाची ज्वेलरी पूर्णपणे बनवून तयार आहे. तर कोणाला अशी हवी असेल तर आमचा संपर्क कॉन्टॅक्ट नंबर आहे. पहा कशा प्रकारे बनवली आहे. तर हितान मोबाईल जवळ जरा. हा आहे कंबरपट्टा आणि हे हातातले आहेत मनगट्या आणि हे त्यांना गोल्डन ह्याच्यात हवं होतं. तर हे बाजू बंद इथं. आपला हार बनवायचा राहिला होता म्हणून मग राहिलेलं लय उशीर झाला दुकान बंद करायला, मग घरी आल्यावरती बनवला. हा हार आहे, तगरची फुलं वापरल्या त्याला, कळी, बिंदी आणि अंगठ्या आहेत ना त्या अशा आहेत, सुट्ट्याच आहेत, त्या जोडलेल्या नाही आहेत. पहा कशा प्रकारे आहेत. आणि हे इयरिंग कानातले झुमके अशा प्रकारे. ही रिंग. तर कशी वाटते तुम्हाला ही ज्वेलरी? त्यांना हवी होती तशीच बनवली आहे. फोटो पाठवला होता. तरी ऑर्चिड आणि जिप्सो जिप्सो तगरची फुले वापरलेली आहेत, मोती नाही त्याला. तर कमरपट्टा असा आहे, त्याला पूर्ण म्हणजे प्लेनच आहे. तर पहा कसं वाटते. कोणाला अशी ज्वेलरी हवी असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे ब्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी चोपन्न दोनशे एक्कावन्न.